नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्या पुढे एक विषय घेऊन आलेली आहे की जे आपले फ्रेश विद्यार्थी आहेत, तर फर्स्ट आता फ्रेश विद्यार्थी 2025मध्ये ते फर्स्ट टाइम एक्झाम देणार आहेत नीटची, तर त्या विद्यार्थ्यांसाठी हा खूप युजफुल व्हिडिओ राहणार आहे. पण बरेच विद्यार्थी जे लास्ट इयरला किंवा त्याच्या आधी असं 2-3 वेळा जर रिपीट करणार विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ एवढा महत्त्वपूर्ण राहणार नाही. कारणही सांगते, कारण नवीन विद्यार्थ्यांसाठी नवीन कॉलेजेस कुठे कुठे आहेत, त्याच्या सीट्स किती आहेत, अगदी महाराष्ट्रात नाही तर अगदी भारतभर देशामध्ये किती आपले गव्हर्नमेंट कॉलेज आहेत, प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, एम्स आहेत, डीम्ड आहेत, त्याच्याबद्दल पूर्णपणे माहिती मिळावी त्या अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर जे काही विद्यार्थी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील तरी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना याची कल्पना नक्की मिळेल. तर मी प्रथम तुम्हाला number of MBBS college in Maharashtra and India याच्यातलं मी माहिती देणार आहे. तर महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंट कॉलेज जवळजवळ 41 आपले हे महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत आणि त्याची जर टोटल सीटची संख्या आपण जर विचारात घेतली तर 4941 ही तिथे आपल्या गव्हर्नमेंटची सीट आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेजेस किती आहेत तर 23 प्रायव्हेट कॉलेजेस आहेत पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि त्यामध्ये सीट जर विचार केला तर 3220 या सीट्स सध्या उपलब्ध आहेत. आणि त्यानंतर गव्हर्नमेंट ऑल ओव्हर इंडिया म्हणजे पूर्ण भारतभर देशामधून जे कॉलेजेस आहेत तर त्याची नंबर ऑफ कॉलेजेस 398 म्हणजे 398 हे एवढे कॉलेजेस आहेत. आणि त्याची जर सीटची संख्या घेतली आपण तर 8293 एवढ्या सीट्स आहेत सध्या उपलब्ध. त्यानंतर एम्समध्ये जवळजवळ पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये 20 कॉलेजेस आहेत आणि तिथे सीट 2207 या एम्सला सध्या सीट्स उपलब्ध आहेत. आणि त्यानंतर डीम्ड कॉलेजचा जर विचार केला ऑल ओव्हर इंडियामध्ये तर 57 या डीम्ड कॉलेजेस आहेत आणि त्याच्यामध्ये 11,200 एवढ्या तिथे डीम्ड कॉलेजमध्ये सीट्स उपलब्ध आहेत. हे झालं मी तुम्हाला number of Maharashtra college in Maharashtra and इंडियाबद्दल सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पुढे तुम्हाला मी अगदी रिजन वाईज आपल्या महाराष्ट्रामध्ये किती कॉलेजेस आहेत, कुठे कॉलेजेस आहेत आणि त्याच्या सीट्स किती अवेलेबल आहेत याच्याबद्दल पूर्णपणे डिटेल्स माहिती देणार आहे. तर जे काही विद्यार्थी नवीन असतील तर ते शेवटपर्यंत पहा हा व्हिडिओ आणि गरजूंपर्यंत हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना याची माहिती पूर्णपणे मिळेल. तर पहिल्यांदा आपण कोकण रिजन कव्हर करूया. अगदी पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भ, नाशिक हे पूर्ण रिजन मी तुम्हाला अगदी रिजन वाईज सांगणार आहे आणि प्रत्येक कॉलेजेसचे नावं सांगणार आहे आणि ते कॉलेजेस कुठे आहेत, कोणत्या सिटीमध्ये आहेत तेही सांगणार आहे आणि त्या कॉलेजचं अगदी नंबर ऑफ सीट्स अवेलेबिलिटी किती सध्या प्रेझेंटमध्ये आहे. तर जवळजवळ टोटल सगळ्यांनाच माहिती आहे की लास्ट इयरला 2024मध्ये जवळजवळ 8 ते 10 9 कॉलेजेस आले होते आपले पूर्ण महाराष्ट्रामधून. तर जवळजवळ 1000 सीट्स वाढलेल्या होत्या आणि त्याच अनुषंगाने मी यावर्षी पण तुम्हाला सांगत आहे की 2025मध्ये पण अगदी 1000 सीट वाढण्याची शक्यता आहे. तर जवळजवळ 8 ते 9 कॉलेजेस नव्यानं 2025मध्ये पण येणार आहेत. तर तुम्हाला मागचा जर माझा व्हिडिओ तुम्ही काढून पाहिला, तुम्हाला लक्षात येईल की अगदी मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत सांगण्याचा प्रयत्न केला होता की जवळजवळ ह्या वर्षी पण 2025मध्ये 10,000 सीट्स वाढण्यात येणार आहे. तर ही आपल्याला न्यूज मिळालेलीच आहे आणि त्यामध्ये 10,000 सीट्समध्ये 1000 या सीट्स आपल्या महाराष्ट्रामध्ये येणार आहेत. आणि अगदी त्या सीट्स केव्हा आणि कुठे येणार आहे ते मी अगदी या व्हिडिओच्या मार्फत सांगणारच आहे. तर तुम्ही प्रथम आता सध्या जे प्रेझेंट आहे तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगते. 2024मध्ये नवीन कॉलेजेस सकट मी अगदी सीट्स अवेलेबिलिटी सांगणार आहे. तर पहिल्यांदा आपण कोकण रिजन घेऊया. तर ग्रँड मेडिकल कॉलेज, जे जे आपण त्याला म्हणतो, हे मुंबईमध्ये आहे आणि त्याच्या ह्या नंबर ऑफ सीट्स अवेलेबिलिटी 250चा तिथला इंटेक आहे. आणि त्यानंतर नंबर 2ला तिथे येतं लोकमान्य टिळक मेडिकल कॉलेज सायन, तर तिथेही 200 सीट्स अवेलेबल आहेत. आणि त्याचबरोबर सेठ गोवर्धनदास सुंदरदास मेडिकल कॉलेज, त्याला आपण KEM म्हणतो, तर ते नंबर 1 वरती मुंबईमध्ये कॉलेज आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्याच्याही सीट्स 250 सीट्स सध्या प्रेझेंट अवेलेबल आहेत. आणि त्यानंतर टोपीवाला नॅशनल मेडिकल कॉलेज, त्याला आपण नायर असं म्हणतो, तिथेही 150 सीट्स अवेलेबल आहेत. आणि त्यानंतर राजीव गांधी मेडिकल कॉलेज ठाण्यामध्ये आहे, तिथे 100 सीट्स अवेलेबल आहेत. आणि त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अलिबाग, त्यानंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी ह्या या तिन्ही ठिकाणी 100 100चा इंटेक आहे. त्यानंतर government medical college GT hospital हे गेल्या वर्षी मेडिकल कॉलेज आलेलं आहे आणि त्याच्याही सीट्स ह्या 50 सीट्सना इंटेक आलेला आहे. आणि त्यानंतर जे अंबरनाथला नवीन कॉलेज आले आहे ते त्या कॉलेज जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अंबरनाथला झालेलं आहे त्याच्या पण अगदी 100 सीट सध्या उपलब्ध आहेत. त्यानंतर डॉक्टर RN Cooper municipal जे हॉस्पिटल आहे तर त्याला HBT आपण असं म्हणतो मेडिकल कॉलेज, तर तिथं 200 सीट्सचा ते सीट्स अवेलेबिलिटी आहे. आणि त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर BJ medical college Pune हे 200 सीट्स त्या कॉलेजला अवेलेबल आहेत. आणि त्यानंतर परत मी तुम्हाला आणखीन सेकंड नंबरवरती जे आहे डॉक्टर VM medical college सोलापूरचं, तिथेही 200 सीट्स अवेलेबल आहेत. Government medical college Miraj, government medical college Baramati, government medical college Satara ह्या तिन्ही ठिकाणचं, बारामती आणि सातारा ह्या दोन गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचे 100 100 सीट्स आहेत. आणि जे मिरजचं मेडिकल कॉलेज आहे तिथं 200 सीट्स अवेलेबल आहेत. आणि जे कोल्हापूरचं RCSM, त्याला आपलं राजर्षी छत्रपती शाहू महाराज असं या कॉलेजने आपण नावाने ओळखलं जातं, तर तिथं 150 सीट्स अवेलेबल आहेत. आणि त्यानंतर रिजनचा आपण वाईज विचार केला तर मराठवाडा रिजनमध्ये कुठले कॉलेज कुठे आहेत आणि किती सीट्स अवेलेबल आहेत, तर आपण प्रथम गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज संभाजीनगरचा विचार करूया तर तिथं 200 सीट्स अवेलेबल आहेत. त्यानंतर डॉक्टर शंकरराव चव्हाण मेडिकल कॉलेज नांदेड, तिथे 150 सीट्स अवेलेबल आहेत. आणि त्यानंतर जे अंबेजोगाईला आहे स्वामी रामानंद तीर्थ गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अंबेजोगाई, 150 सीट्स अवेलेबल आहेत. आणि त्यानंतर लातूरला विलासराव देशमुख मेडिकल कॉलेज, तिथेही 150 सीट्स अवेलेबल आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, मी आणखी इथं काढलेलं आहे Government Medical College Dharashiv, Government Medical College Parbhani आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हिंगोली आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जालना. तर ह्या चारही कॉलेजमध्ये 100-100चा इंटेक आहे. त्यानंतर आपण नाशिक रिजन पाहूया तर श्री भाऊसाहेब हिरे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज धुळ्याला आहे, ते 150 सीट्स अवेलेबल आहेत. तिथं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जळगाव, तिथेही 150 सीट्स अवेलेबल आहेत. आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नंदुरबार, तिथे 100 सीट्स अवेलेबल आहेत. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाशिक, तिथेही 50 सीट्स अवेलेबल आहेत. तर जवळजवळ हे नाशिक रिजनमध्ये हे चार जे मेडिकल कॉलेजेस आहेत त्याच्या मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यानंतर विदर्भ, तर विदर्भामध्ये खूप सारे कॉलेजेस आहेत, आपण इथं एक एक पाहूयात. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर 250चं तिथे इंटेक आहे. आणि त्यानंतर इंदिरा गांधी मेडिकल कॉलेज नागपूर हे पण 200 सीट्सने अवेलेबल आहे. आणि त्यानंतर यवतमाळला श्री वसंतराव नाईक मेडिकल कॉलेज हे पण 200 सीट्स अवेलेबल आहेत. आणि त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अकोला, तिथेही 200 सीट्स अवेलेबल आहेत. आणि त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज चंद्रपूर 150 सीट्स अवेलेबल आहेत आणि गोंदियाला पण 150 सीट्स अवेलेबल आहेत. आणि त्यानंतर 100 सीट्स पूर्णपणे अवेलेबल असणारे मी कॉलेजेस तुम्हाला सांगते. Mahatma Gandhi Institute of Medical Science Wardha, Government Medical College Gadchiroli, Government Medical College Washim, Government Medical College Buldhana, Government Medical College Amravati आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज भंडारा. तर ह्या प्रत्येक कॉलेजला 100 सीट्स तिथं अवेलेबल आहेत. तर हे झालं विद्यार्थी मित्रांनो, अगदी मी तुम्हाला रिजन वाईज सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर number of government medical college in Maharashtra, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 41 कॉलेजेस, गव्हर्नमेंट कॉलेजेस सध्या प्रेझेंटला आहेत आणि 2025ला आणखीन याच्यामध्ये ॲड होण्याची शक्यता आहे, कारण आपल्याला 10,000 सीट्स ऑल ओव्हर इंडियामधून देण्याची घोषणा केलेली आहे. तर त्यातल्या 1000 सीट्स ह्या नक्कीच आपल्याला महाराष्ट्रामध्ये मिळणार आहेत. त्यामुळे 9 ते 10 कॉलेजेस नक्की येण्याची जास्तीत जास्त चान्सेस आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर 1000 सीट्स वाढणार आहेत, तर त्यामुळे कटऑफवरती पण परिणाम होऊ शकतो. आणि जे काही विद्यार्थी अगदी आता नीटचा फॉर्म भरत आहेत, तर त्या विद्यार्थ्यांना, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना मध्ये काही अडथळा येत आहे, तर त्या विद्यार्थ्यांची मला खूप सारे कॉल येत आहेत की मॅडम डॉक्युमेंट्सबद्दल किंवा जे नवीन सर्टिफिकेट्स त्यांनी रूल सांगितलं आहे 2025 मध्ये आपल्याला NTA ने, तर त्या संदर्भात खूप साऱ्या विद्यार्थ्यांना डाऊट आहेत किंवा काही अडथळा येतो फॉर्म भरण्यात. तर ज्या विद्यार्थ्यांना तुम्हाला खरं स्वतःला येत असेल तुम्ही नक्कीच भरा, किंवा तुमच्या बाजूला जो कोणी एक्सपर्ट असेल किंवा काउन्सिलर असेल किंवा अगदी तुम्ही कॉम्प्युटर सेंटरवरती जाऊन तुम्ही जर भरत असाल तर व्यवस्थित फॉर्म फिलअप करा, कारण तिथे काही चुका झाल्या नाही पाहिजेत, कारण जर एकही चूक असेल तर आपल्याला पुढे खूप महागात पडू शकते. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी ॲप्लिकेशन फॉर्मपासून अगदी ॲडमिशन प्रोसेसपर्यंत जर अगदी पूर्ण मार्गदर्शन हवं असेल तर नक्कीच तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, तुम्ही एनी टाईम मला कॉल मेसेज करू शकता. मी व्हॉट्सअप नंबर पण माझा मेसेज व्हॉट्सअप नंबर पण दिलेला आहे, त्याच्यावरती पण तुम्ही अगदी मेसेज करू शकता आणि कॉलिंगवरती पण अगदी तुम्ही कॉल करू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना व्हॉट्सअप लिंकला पण क्लिक करून जर जॉईन व्हायचं असेल तर तेही विद्यार्थी अगदी आमच्या व्हॉट्सअपला जॉईन होऊ शकता आणि नवीचे डेली अपडेट्स पाहू शकता. तर ओके मित्रांनो, हे सगळं मी अगदी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण 4 मेला आपली एक्झाम आहे, त्यामुळे अभ्यास तुमचा बऱ्यापैकी झालेलाच असेल, त्यात काही शंका नाही आणि टेन्शन घ्यायचं काहीच कारण नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर 500 550च्या रेंजमध्ये असेल तर 100% तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज भेटणार, यात काही डाऊट नाही. आणि ज्या विद्यार्थ्यांना अक्षरशः कुठले कॉलेज कुठे आहे, कसं आहे, प्रायव्हेट कॉलेज कुठे आहे याच्याबद्दल पण जर अगदी माहिती हवी असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा. अगदी मी माझा पुढचा व्हिडिओ अगदी आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे काही प्रायव्हेट कॉलेजेस आहेत 23, त्याच्याबद्दल पण पूर्णपणे ते कॉलेजेस कुठे आहेत आणि त्याची संख्या, त्या सीटची संख्या किती आहे सध्या अवेलेबल आहे, त्याच्याबद्दल पूर्ण व्हिडिओ करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.